राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
आज गणेश चतुर्थी असल्याने सांगली शहर आणि परिसरातील बाजारपेठेत गणपती मूर्ती खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. सकाळपासूनच मूर्ती विक्रेत्यांच्या दुकानांपुढे तसेच पूजा साहित्य खरेदीसाठी गणेश भक्तांची लगबग दिसून आली. परंपरेने प्रमाणेच घरोघरी गणपती बसवण्याची तयारी सुरू असताना यंदा पर्यावरणपूरक मूर्तींची मागणी लक्षणीय वाढलेली दिसते आहे. शाडू मातीच्या आकर्षक आणि विविध आकारातील गणेश मूर्ती नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत. सांगलीतील मुख्य बाजारपेठ, गणेश नगर, विष्णुपुरी रोड, खरेपेठ यासह विविध भागात मूर्ती विक्रीसाठी विशेष स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत. मूर्तींच्या किमती आकार, डिझाईन आणि मटेरियल नुसार पन्नास रुपयांपासून ते हजारो रुपयांपर्यंत यांची किंमत असल्याचं दिसून येते. लहान मुले, युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक सकाळपासूनच मोठ्या उत्साहात गणपती मूर्ती खरेदीसाठी येत होते. बाजारपेठेत गणपती बाप्पा मोरयाच्या जय जयकाराने उत्सवाचे वातावरण रंगतदार.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.